रविवारपर्यंत ढगाळ हवामान राहणार. आजपासून 3 दिवस काही ठिकाणी पावसाची काहीशी शक्यता. राज्यातील काही भागात आजही पावसाचा अंदाज हवामान विभागानं दिलाय. तर राज्यात रविवारपर्यंत ढगाळ वातावरण राहू शकते आणि काही ठिकाणी पावसाची किंचित शक्यताही आहे. तर सोमवारपासून राज्यात पुन्हा थंडी पडायला सुरुवात होऊ शकते, असंही हवामान विभागाचे निवृत्त शास्त्रज्ञ माणिकराव खुळे यांनी सांगितले. तामिळनाडू राज्यात घुसलेले चक्रीवादळ भूभागावरच्या क्षीणतेकडे झुकले. त्यामुळे कर्नाटक राज्य ओलांडून जरी त्यांच्या अवशेषांनी अरबी समुद्रात प्रवेश केला तरी देखील ते तीव्र होऊ शकलं नाही. ते विरळ होऊन सोमलियाकडे निघून गेलं. त्यामुळं अपेक्षित भाकिताप्रमाणे महाराष्ट्रावर त्याचा विशेष असा वातावरणीय परिणाम जाणवला नाही, असं खुळे यांनी स्पष्ट केलंय. संपूर्ण महाराष्ट्रात आजपासून 3 दिवस म्हणजेच रविवारपर्यंत ढगाळ वातावरण राहू शकतं. तर सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, परभणी, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या 10 जिल्ह्यांमध्ये व लगतच्या परिसरात अगदीच तुरळक ठिकाणी किरकोळ पावसाची शक्यता जाणवते, असंही श्री खुळे यांनी सांगितलंय. सध्या मुंबईसह कोकण वगळता महाराष्ट्रात दुपारी 3 वाजताचं कमाल तापमान सरासरी इतके म्हणजेच 30 अंश सेल्सिअस, तर पहाटे 5 वाजेचे किमान तापमान सरासरीपेक्षा 5 अंशांना अधिक म्हणजे 20 अंशाच्या दरम्यान जाणवत आहे. तर मुंबईसह कोकणात दुपारी 3 वाजेचे कमाल तापमान 31 ते 34, तर पहाटे 5 वाजेचे किमान तापमान 24 ते 26 अंशाच्या दरम्यान जाणवत आहे. त्यामुळे महाराष्ट्रात एकाकी थंडी कमी झालेली आहे, असंही खुळे यांनी स्पष्ट केलंय. सोमवारपासून महाराष्ट्रातील ढगाळ वातावरण निवळून हळूहळू पुन्हा थंडीला सुरुवात होण्याची शक्यता जाणवते. पुढील आठवड्यात सोमवार दिनांक 9 ते शुक्रवार दिनांक 13 पर्यंतच्या 6 दिवसात मुंबईसह कोकण वगळता उर्वरित महाराष्ट्रातील 29 जिल्ह्यात पहाटे 5 वाजेचे किमान तापमानाचा पारा पुन्हा 10 ते 12 अंशापर्यंतही घसरू शकतो. मुंबईसह कोकणातील पहाटे 5 वाजेचे किमान तापमान ही सध्यापेक्षा कमी होऊन 18 ते 20 अंशापर्यंत घसरण्याची शक्यता जाणवते. त्यामुळे त्या 6 दिवसात चांगल्या थंडीची अपेक्षा आहे, असंही खुळे यांनी सांगितलंय. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ता लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.